नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आज आपण हेल्दी व्हर्जनमध्ये गव्हाच्या पिठाचा पिझ्झा बनवणार आहोत, तेही एकदम सोप्या पद्धतीने. तर शेवटपर्यंत नक्की बघा ही व्हिडिओ, काही खास टिप्स सांगणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे कढईत एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही वाटी किंवा कपाचं इथे माप घेऊ शकता. तर इथे एक वाटीसाठी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दहीच्या ऐवजी तुम्ही इट ईस्टही वापर करू शकता. इथे एक चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा सोडा, खायचा सोडा, चवीनुसार मीठ घालायचं, एक चमचा तेल घालायचं आणि हे पूर्ण मळून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. यात दही वापरलं तर पिझ्झा खूप सॉफ्ट होतो, ही टीप नक्की वापरून बघा. यातच थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे पीठ मळून तयार आहे. खूप कठीणही नाही आणि जास्त सॉफ्टही नाही आहे. इथे झाकण ठेवून एक तासभर पीठ मुरत ठेवायचं आहे. त्याने काय होईल, पीठ चांगलं फुगून येईल. तर इथे स्टफिंग तयार करून घेऊयात. एक वाटी पनीरचे तुकडे करून घेतलेले आहेत. यात पाव चमचा तिखट आणि पाव चमचा हळद घेतली. हे दोन्ही साईडना लावून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालायचं पॅनमध्ये आणि हे पॅन फ्राय करून घ्यायचं. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे चांगले पॅन फ्राय करून घ्यायचे आहेत. पनीर दोन्ही साईडने गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, ते एका बाजूला ठेवून देऊयात. इथे डो तयार झालेला आहे, बेस तयार करून घेऊयात. पीठ थोडं परत एकदा मळून घ्यायचं. बघा तुम्ही, खूप सॉफ्ट झालेलं आहे पीठ दही टाकल्यामुळे. तर दही नक्की टाकून बघा, खूप हेल्दी व्हर्जनमध्ये हा पिझ्झा आहे. याचा गोळा तयार करून घेऊयात. तुम्हाला ज्या आकाराचा पिझ्झा हवा आहे, छोटा किंवा मोठा, त्या आकाराचा तुम्ही इथे गोळा तयार करून घेऊ शकता. तर इथे थोडंसं पीठ घ्यायचं गव्हाचं आणि हा बेस लाटून घ्यायचा. जास्त पातळही लाटायचा नाही आहे, मध्यम असा हा बेस लाटून घ्यायचा आणि काट्याच्या चमच्याने ह्याला छिद्र करून घ्यायचे, जेणेकरून आपला पिझ्झा आतपर्यंत शेकेल. इथे बेस तयार करून घेऊयात. बटर लावूयात तव्यात आणि हे फ्राय करून घेऊयात किंवा शेकवून घेऊयात. थोडंफार सॉस घालूयात. इथे एक चमचा पिझ्झा सॉस घेतलं, मेयोनीज घेतलं एक चमचा. मेयोनीजच्या ऐवजी तुम्ही दह्याचाही वापर करू शकता, दही घालू शकता. एक चमचा red chilli sauce, Schezwan sauce एक चमचा, किसलेलं चीज घालायचं. हे सगळे सॉस मिक्स करून त्यावर चीज घालायचं आणि भाज्या लावून घ्यायच्या. तुम्हाला तुमच्या आवडीच्या कोणत्याही यात भाज्या तुम्ही वापरू शकता. तर भाज्या टाकण्यापूर्वी थोडं परतून घेतलं तर भाज्या ओलसर होत नाही. त्यावर स्टफिंग लावून घ्यायची, पनीर लावून घ्यायचे आणि चीज परत एकदा लावायचं.
तवा घेतलेला आहे. तव्यावर हे पिझ्झा बेस ठेवायचा आणि झाकण ठेवून एक पंधरा मिनटं हा मध्यम ते मंद आचेवर पिझ्झा बेक करून घ्यायचा आहे. बघू शकता चीज मेल्ट झालेला आहे, पिझ्झा बेस तयार झालेला आहे. खूप टेस्टी असा पिझ्झा तयार झालेला आहे. यावर थोडं वरून ऑलिव्ह ऑइल टाकलं तर रेस्टॉरंटसारखा ग्लासी फिनिशिंग येतं. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. घरगुती पिझ्झा, बाहेरचा पिझ्झा खाण्याच्या ऐवजी हा घरगुती पिझ्झा ट्राय करून बघा, घरच्यांनाही आवडेल. नक्की रेसिपी ट्राय करून बघा, कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवनवीन आणि सोप्या रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.